शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Akshay kale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. मित्रांनो, आता सध्या आपण कापूस पिकाची जर स्टेज बघितली तर कापूस पिकात बऱ्याच भागात बोंड लागलेली आहेत, तर काही भागात बोंड लागायला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अशा वेळेस ज्या शेतकऱ्यांनी तीन फवारण्या झाल्या आहेत ही फवारणी करावी किंवा ज्यांची अजून तिसरी फवारणी बाकी आहे अशा शेतकऱ्यांनी तिसऱ्या फवारणीचा व्हिडिओ बघून घ्यावा, ती तिसरी फवारणी करावी. तेच मित्रांनो, पोळ्याच्या अमावस्याला सुद्धा पोळ्याच्या अमावस्या सुद्धा येत आहे, त्यामुळे व्हिडिओच्या शेवटी आपण बोंडअळीसाठी कोणते कीटकनाशक वापरले पाहिजे याची देखील मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मित्रो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस कापूस पिकात जी काही रस शोषक कीड आहे या रस शोषक किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला घरडा या कंपनीचे पोलीस या कीटकनाशकाचा वापर आपल्या आपल्याला चौथ्या फवारणीमध्ये करायचा आहे. पोलीसचा वापर करत असताना आपल्याला प्रतिपंप सहा ते आठ ग्रॅम त्या ठिकाणी याचा वापर करायचा आहे. याचा वापर करायचा आहे. याचा वापर केल्याने आपल्या पिकातील जी काही रस शोषक कीड आहे ही नियंत्रण त्या ठिकाणी होईल. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही यू पी एल या कंपनीचे अपाचे हे कीटकनाशक देखील त्या ठिकाणी घेऊ शकता, याचा वापर देखील तुम्ही करू शकता. याचा वापर करत असताना तुम्हाला पंधरा ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, पोलीस किंवा अपाचेपैकी कोणतीही एकच कीटकनाशक तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपला कापूस पिकात जास्तीत जास्त पाते धारण्यासाठी आणि फुल धारण्यासाठी आपल्याला इसाबियन हे टॉनिक या ठिकाणी घ्यायचे आहे, याचा वापर करायचा आहे. याचा वापर करत असताना तुम्हाला चाळीस मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. इसाबियनमुळे आपल्या कापूस पिकात फुटवा व्हायला मदत होईल, तसेच पात्यांची संख्या देखील वाढेल आणि फुल देखील फुलांची संख्या देखील त्या ठिकाणी वाढेल. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही या व्यतिरिक्त फॅन्टॅक प्लस देखील त्या ठिकाणी वापरू शकता. फॅन्टॅकचा वापर करत असताना तुम्हाला पंचवीस मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या दोन्हीपैकी कोणती एकच एकच टॉनिक त्या ठिकाणी वापरायचे आहे. ते शेतकरी मित्रांनो, सध्या ढगाळ वातावरण आहे आणि काही भागात पाऊस चालू आहे, त्यामुळे आपल्या कपाशीची पातेगळ ही मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी होत आहे आणि ज्या भागात बोंड लागलेले आहे त्या ठिकाणी बोंडगळसुद्धा होत आहे. असे होऊ नये म्हणून आपल्याला या कॉम्बिनेशनसोबत चिलेटेड बोरांचा चिलेटेड बोरान वीस टक्केचा वापर या ठिकाणी करायचा आहे. बोरांचा वापर करत असताना आपल्याला पंचवीस ग्रॅम प्रतिपंप बोरांचा वापर करायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरण असल्यामुळे बुरशीचा देखील प्रादुर्भाव कापूस पिकावर होत आहे. त्याचा याचा प्रादुर्भाव आपल्या कापूस पिकावर होऊ नये यासाठी आपल्याला एक चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक त्या ठिकाणी वापरायचे आहे, ज्यामध्ये तुम्ही साप हे बुरशीनाशक वापरू शकता किंवा पोलो वापरू शकता किंवा रोको त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. यापैकी कोणती एकच बुरशीनाशक तुम्हाला या कॉम्बिनेशनसोबत वापरायचे आहे आणि फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, हे झाले रसशोषक किडीसाठी, तसेच पातेगळ थांबण्यासाठी आणि फुलधारणेसाठी आणि बुरशीजन्य रोगासाठी. शेतकरी मित्रांनो, काही दिवसात पोळ्याची अमावस्या या पुढील आठवड्यात येत आहे, त्यावेळेस आपल्याला आपल्या कापूस पिकावर बोंडअळीसाठी आणि अळीच्या नियंत्रणासाठी कोणते कीटकनाशक आपण वापरले पाहिजे त्यासाठी आपण थोडक्यात माहिती बघू. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला तीन कीटकनाशके या ठिकाणी सांगणार आहे, त्यापैकी तुम्हाला कोणती एकच कीटकनाशक घेऊन या अमावस्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, पहिले जे कीटकनाशक आहे ते म्हणजे कोरोमंडल कंपनीचे फेंडॉल हे कीटकनाशक. हे एक अळीनाशक आणि अंडीनाशक कीटकनाशक आहे. याचा वा याचा तुम्ही वापर करू शकता. याचा वापर करत असताना तुम्हाला चाळीस मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दोन नंबरचे जे कीटकनाशक आहे ते म्हणजे धानुका या कंपनीचे धानुसान हे कीटकनाशक. हे कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. याचा वापर करत असताना तुम्हाला चाळीस मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरे जे कीटकनाशक आहे ते म्हणजे नागार्जुना कंपनीचे प्रोपेक्स सुपर हे कीटकनाशक. याचा देखील तुम्ही वापर करू शकता. याचा वापर करत असताना तुम्हाला पंचवीस मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, या तीन कीटकनाशकांपैकी कोणते एकच कीटकनाशक तुम्हाला या या ठिकाणी वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आणि दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल किंवा चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.